नमस्कार शेतकरी मित्रांनो, गणराज फ्रूट कंपनी जालना ह्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. बघा यो कसा छान माल आहे. आज आम्ही आलेलो आहे बघा गेवराई तालुका, जिल्हा बीड येथे. तरी हे मोसंबीचे 1000 झाड आहे. माल खूप छान आहे. शेतकऱ्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. अशा मालाला दोन पैसे बाजार चांगले असतात, क्वालिटीवर क्वांटिटी. तर आजचा मोसंबीचा लाईव्ह बाजार भाव आहे शेतकरी मित्रांनो 16,000 ते 21,000 रुपये टन, क्वालिटीवर क्वांटिटी. असे जर माल असेल आपल्याकडे तर मला चॅनलवरती, आपल्या व्हिडिओच्या चॅनलवरती आपला नंबर दिलेला आहे, तर मला कमेंट करून सांगा आणि व्हॉट्सअपवर फोटो पाठवून सुद्धा सांगा की असा असा माझा 50 टन, 10 टन, 20 टन माल आहे. आम्ही आपल्या शेतावर येऊन आपला बाग बघून बगीचा घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, आजचा लाईव्ह बाजारभाव आहे 16,000 ते 21,000 रुपये टन.